सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण अध्यात्मातून आधुनिकतेकडे सहकारातून समृद्धीकडे एका एक सहाय्य करू अवघे धरू सुपंथ महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठेचा सहकार भूषण पुरस्कार प्राप्त शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई संस्थेचे सर्व सभासद ठेवीदार खातेदारक व हितचिंतक यांना कळविण्यास अत्यंत आनंद होतो कि जत शाखेचा तेरावा वर्धापन दिन शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे तर या निमित्त सत्यनारायण पूजेस उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती आपले नम्र श्री गोरख तू चव्हाण संस्थापक व अध्यक्ष श्री चंद्रकांत श्री बंजारी संस्थापक व उपाध्यक्ष क्षेत्रीय व्यवस्थापक श्री ज्ञानेश्वर श बांदल विभागीय व्यवस्थापक श्री रणजित वी शिंदे शाखा व्यवस्थापक तसेच सर्व संचालक मंडळ कर्मचारी वृंद व ठेव संकलन प्रतिनिधी वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत पत्ता मोगली कॉम्प्लेक्स पहिला मजला मार्केट यार्ड जवळ श्री बसवेश्वर चौक सातारा विजापूर रोड जत तालुका जत जिल्हा सांगली चारशे सोळा चारशे चार मोबाईल नंबर नव्वद अकरा झिरो तीन छत्तीस पंधरा आणि नव्वद अकरा झिरो सहा त्रेसष्ट बारा महाराष्ट्रासह कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ तामिळनाडू आदी राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मुचंडी येथील श्री दरिदेवाची यात्रा ही दिनांक तेरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत भरवण्यात येणार असून यात्रेची संपूर्ण तयारी झाल्याची माहिती यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी यांनी दिली आहे श्री दरिदेवाचं मंदिर हे कर्नाटक राज्यातील कनमडी तालुका तिकोटा जिल्हा विजापूर येथील कनमडी ओळखलं जातं या वर्षी श्री दरिदेवाची यात्रा हा रविवार दिनांक तेरा एप्रिल ते शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भरवण्यात येणार आहे रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी श्री जक्कंबा देवी मंदिरापासून श्री दरिदेवाच्या घोड्याची व पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन ती श्री दरीदेव डोंगराच्या देवस्थानला नेण्यात येणार आहे शुक्रवार दिनांक अठरा रोजी श्री दरीदेवास व श्री जक्कम्मा देवीस पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्यात येणार असून याच दिवशी रात्री तीन वाजल्यापासून श्री दरीदेवाची पालखी व सबिन फेरी निघून मोठा उत्सव होणार आहे शुक्रवारी रात्री आठ वाजता श्री दरीदेव नाट्यसंघ कनमडी यांच्या वतीनं श्री दरीदेव चैत्र चरित्र पौराणिक नाटक सादर करण्यात येणार आहे या यात्रेची संपूर्ण तयारी व नियोजन झालं असून ज्या व्यावसायिकांना व्यवसायासाठी जागा पाहिजे त्या व्यापाऱ्यांनी रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा यात्रेत ज्या दुकानदारांची आहाराची दुकानं आहेत त्यांनी काचेच्या कपाटामध्ये आहार पदार्थ ठेवून त्यांची विक्री करावी फळफळावळ व व्यापाऱ्यांनी ताजी फळे ठेवून त्याची विक्री करावी पोटॅशियम परमॅग्नेट व क्लोरीन पाण्यात टाकूनच पाणी पिण्यास वापरावे यात्रेकरूंनी व वा दुकानदारांनी सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं सावधगिरी बाळगावी पिण्याचं पाणी जपून वापरावे पाण्याची नासधूस करू नये यात्रेकरूंना काही अडचणी वाटत असतील तर त्यांनी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा व कमिटी ऑफिसमध्ये येऊन आपल्या अडचणी नोंद कराव्यात यात्रेत दारू व शिंदी विक्रीस व पिण्यास सक्त मनाई आहे या तसेच यात्रेत मलेरिया व कॉलरा ग्रस्त रोगी हो यांना प्रवेश देण्यात येणार नाही याचीही यात्रेकरूंनी दक्षता घ्यावी या यात्रेकरता येणाऱ्या यात्रेकरूंसाठी यात्रा महोत्सव समितीच्या वतीनं पाणी महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय देवाचे दर्शन चांगल्या प्रकारे घेता यावे यासाठी दर्शन रांग व यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे या यात्रेचं संपूर्ण नियोजन व तयारी झाली असून करता येणाऱ्या यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही या यासाठी यात्रा महोत्सव समिती तत्पर आहे या यात्रे करता महाराष्ट्र व कर्नाटक राज्य परिवहन विभागाकडून जादा गाड्या सोडण्यात येणार असून या यात्रेला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून यात्रेतील आनंद द्विगुणित करावा असं आवाहन श्री दरिदेव यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी कार्याध्यक्ष मल्लप्पा तुंगळ उपाध्यक्ष बसगोंडा पाटील भीमराय कोंडी विवेकानंद बिरादार बसगोंडा पाटील सदाशिव कोळी शिवानंद बिरादार बसवराज पुजारी काडाप्पा गौडा बिरादार महांतेश कोरे हणमंत पुजारी बाबू गौडा पुजारी विठ्ठल करावडे श्री अन्नप्पा पुजारी आदींनी केलाय